मित्रांनो बघा, आणखीन एक चिवणा आलाय आणि हातामध्ये एक बोय आहे. दोन मासे एकत्र आल्या. चला वरती या. बघा, एक पहिला तर बोय मासा आला आपल्याला. आज आपला बोय मासा टार्गेट नसणार आहे, आपल्याला फक्त चिवणी पकडायची आहे. बघा, या चिवण्याची पण साईज बरी मोठी आहे. चिवण्यात तीन काटे असतात आणि हे काटे आपल्या हातामध्ये टोचू शकतात, तर त्याच्यापासून सावध राहावं लागते. मस्त चिवणा आहे आणि एक बोय आहे बघा, बारीक हा.
गोयान
नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज वलगणीची चिवणी पकडण्याचा दुसरा दिवस आहे. काल आपल्याला भरपूर चिवणी भेटली होती पहिल्या दिवसात आणि आज आपण दुसऱ्या दिवशी वेगळ्या ठिकाणी आलो आहोत. आज माझ्याबरोबर धीरज आहे, दीपेश आहे आणि पिरू आहे. आम्ही चौघेजण मिळून ही मासेमारी करणार आहोत. बघू वेगवेगळ्या प्रकारे आम्ही जाळे लावू. आपल्याजवळ एक पाग आहे, त्याच्यानंतर वावरी पण आहेत. बघा वावरा आणि वावरंसुद्धा आपण टाकणार आहोत. आणि बघू दुसऱ्या दिवसामध्ये आपल्याला किती चिवणी भेटतात, कारण आज पावसाचा जरा जोर कमी झालेला आहे, पाऊस कमी आहे. चला,
नाही घेते कोणते घेते का?
वातावरण ढगाळ आहे, कधी पण पाऊस पडू शकतो.
असला नको आपल्याला बारकं पाहिजे. घेऊ मोठा.
चला मित्रांनो, आता पाग मारण्यासाठी आपण सुरुवात करणार आहोत. हा आपला चिवण्यांचा पाग आहे, चढणीची चिवणी पकडायला, आणि दीपेशचा जाला साफ करतात.
ते खाडीला खाडीला
आपल्याला वावरी टाकायची आहे, ती वावरी सुद्धा साफ करतात.
बारकी पोरं आणली घरात, मच्छी पकड मच्छी पकड, हे कर ते कर करतात.
चला आता पाग मारा जाऊ.
मार.
आहे
हम्म हम्म
व्हिडिओ घातलाय, काढो काढो.
मित्रांनो वावरी टाकायला सुरुवात केली आहे. दीपेश आणि धीरज वावरी टाकी टाकी चाललाय आणि पिरू त्या साईडला वावरीचा पदर पकडून आहे. बघू वावरीला पण आपल्याला काय मासे भेटतात ते समजेल. आपल्याकडे पाक पण आहे आणि वावरी पण आहे. बघा मित्रांनो, आपल्या एक चिवणं आलेलं आहे, पहिलं चिवणं. बघा एक चिवणं आलंय, बोनीचं चिवणं. काटा काय टोपला याचा. बघा पहिलं चिवणं आपलं. पिशवीन टाक, पिशवीन टाक.
एक पाग मारताना काढ.
बघा मित्रांनो, दुसरं चिवणं आपल्याला आलेलं आहे. बघा दुसरं चिवणं, याची साईज पहिल्या चिवण्यापेक्षा बरी मोठी आहे. बघा गाबोलीचं चिवणं. जागेवर और बघा मित्रांनो, दुसरं चिवणं आणि याची साईज बरी मोठी आहे. बघा आपल्याला दोन भेटले आतापर्यंत. बघू अजून आपण पकडू. आपल्याला जास्त नाही पकडायची, फक्त जेवणापुरते आपण चिवणी पकडू आणि घरी जाऊ जेवण बनवायला.
बघा मित्रांनो, बोय आला, एक मोठा बोय आलेला आहे. चिवणी पकडताना आपल्याला बोय सुद्धा भेटत असतात. बघा काय साईज आहे बोयची. हॅलो लो, बघा मस्त साईज आहे बोयची. आपल्याला बोय पण येतात, पण आज आपलं टार्गेट चिवणे आहेत. आपल्याला जेवणापुरतीच पकडायचे आहेत, कारण ही अंडीवाली चिवणी असतात. आपण मोजकी पकडून घरी जाऊ. बघा मित्रांनो, आणखी एक चिवणी आलेला आहे. बघा तिसरं चिवणं भेटलं. आता मस्त चिवणी यायला लागलेत, चांगली सुरुवात झाली. तिसरं चिवणं, भारी काम. आता समुद्राला भरती लागली ना, तशी चिवणी पण वरती वरती चढण्यासाठी येत आहे, कारण शेताचं पाणी वाहतोय आणि त्या पाण्याच्या सुगंधावरती ही चिवणी वरती जाण्याचा प्रयत्न करतात आणि ती चिवणी आज आपण पकडत आहोत. आपल्याला मोजकीच पकडायची आहेत, जेवढी आपल्या जेवणासाठी आवश्यक आहेत तेवढीच पकडू आणि जाऊ आपण, आणि रेसिपी सुद्धा तुम्हाला दाखवू. मग तीन चिवणी झाल्या. मित्रांनो बघा, आणखीन एक चिवणा आलाय आणि हातामध्ये एक बोय आहे. दोन मासे एकत्र आल्या. चला वरती या. बघा, एक पहिला तर बोय मासा आला आपल्याला. आज आपला बोय मासा टार्गेट नसणार आहे, आपल्याला फक्त चिवणी पकडायची आहे. बघा या चिवण्याची पण साईज बरी मोठी आहे. चिवण्यात तीन काटे असतात आणि हे काटे आपल्या हातामध्ये टोचू शकतात, तर त्याच्यापासून सावध राहावं लागते. मस्त चिवणा आहे आणि एक बोय आहे बघा, भारी काम.
गोयान
चला मित्रांनो, जाम मजा येत आहे कारण चिवणी आपल्याला लगातार येत आहे. एक दोन तास चुकून लगेच चिवणी येत आहे.
करू.
बघा मित्रांनो, लागोपाठ दुसरं चिवणं आलं, एक दुसरं चिवणं आलंय. जाम मजा आले, प्रत्येक पागामध्ये चिवणं येत आहे आता. बघा समुद्राचं पाणी पण खूप जोरामध्ये वरती येतोय आणि त्याच कारणामुळे आपल्याला चिवणी जास्त भेटत आहे. किती चिवणी भेटल्या ना आपल्याला?
पाच.
पाच चिवणी भेटल्यात. बघा मित्रांनो, चिवणं बघा कुठे आलंय, हाताच्या जवळ. आणि असेच बरेच लोकांचे काटे लागतात हाताला. आपण घाईघाईने पाग उचलतो आणि चिवणं आपल्या हाताला लागते. तर पाग गोळा करताना एकदम आरामात गोळा करा, जेणेकरून तुमच्या हाताला माशाचा काटा नाही लागणार. बघा काट्यापासून सावध राहावं लागते. याचा काटा खूप वेदना करतात चिवण्याचा काटा. मस्त काम झालं आपलं. थोडे अजून पकडले ना तर आपलं जेवायचं काम होईल. बघा मित्रांनो, एक रावस आलाय, रावसूल.
रावस पागामध्ये आला ना की डायरेक्ट वरती चढतो.
आवरावरती गेला.
बघा रावस भेटले. बघा मित्रांनो, पुन्हा एक चिवणं आलाय बऱ्याच टायमाच्या नंतर. बघा आज पाऊस कमी झालाय, त्याच्यामुळे चिवणी पण कमी भेटायला लागले आणि कदाचित उद्यापासून चिवणी अजून कमी होतील. जर पाऊस ना पडला ना तर चिवणी समुद्रामध्ये अंडी टाकतात. बघा
हा, बंद करू. त्याबरोबर गेलं.
बघा कडक. मित्रांनो, आजची आपली पाग मासेमारी करून झालेली आहे आणि चढणीची चिवणी पकडण्याची वेळ आता संपलेली आहे, कारण समुद्राचं पाणी एकदम वरती आला आहे, ज्याच्यामुळे आता पाग मारणे शक्य नाही. पण बघा आपल्याला चिवणी किती भेटल्या, आठ दहा चिवणी भेटलेली आहेत आपल्याला. आणि बाकीचे बोय आहेत, बोई मासे. बघा हे बोई मासे आहे. आपलं जेवायचं काम झालेलं आहे आणि आता आपण घरी जाऊ मित्रांनो. घरी गेल्यावरती चिवण्याची रेसिपी सुद्धा तुम्हाला आज नक्की दाखवू. तर मित्रांनो, तुम्हाला आजची मासेमारी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.